मित्रांनो, लेक्चर दोनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण भारतीय राज्यघटनेचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे प्रस्तावना, ज्याला इंग्लिशमध्ये प्रिएम्बल असे म्हणतात, अभ्यास आणि ती आपण आज अभ्यासणार आहोत. मग राज्यघटनेच्या सुरुवातीला असलेले काही वाक्य जरी आपल्याला दिसायला छोटे असले तरी त्यामध्ये संपूर्ण भारतीय लोकशाहीचा आत्मा दडलेला आहे. प्रस्तावना म्हणजे भारतीय राज्यघटनेची परिचय पत्रिका. ती आपल्याला सांगते की ही राज्यघटना का बनवली गेली, तिचे उद्दिष्ट काय आहेत आणि भारताचे मूलभूत तत्व काय आहे. आपण म्हणतो ना, भारतीय राज्यघटनेचा आत्मा म्हणजे प्रस्तावना, कारण ती राज्यघटनेच्या प्रत्येक कलमामागे असलेले उद्दिष्ट स्पष्ट करते. सगळ्यात आधी मित्रांनो, आपण या प्रस्तावनेचा इतिहास बघणार आहोत. आपल्या राज्यघटनेची प्रस्तावना सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारली गेली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून ती अंमलात आली. ही प्रस्तावना तयार करताना अमेरिकेच्या आणि फ्रान्सच्या राज्यघटनेपासून प्रेरणा घेण्यात आली होती. अमेरिकेच्या संविधानाप्रमाणे आपल्या प्रस्तावनातही We the people of India हे शब्द आहेत, ज्याचा अर्थ असा की भारताचे नागरिक हेच या राज्यघटनेचे अंतिम अधिपती आहेत. म्हणजेच ही राज्यघटना लोकांनी स्वतःसाठी बनवलेली आहे. आता मित्रांनो, या प्रस्तावनेतील प्रमुख शब्द आणि त्यांचे अर्थ पाहूया. सगळ्यात पहिला शब्द आहे सॉवरिन, ज्याला मराठीत सार्वभौम असे म्हणतात. मित्रांनो, जर आपण बघितलं तर सॉवरिन हा सार्वभौम हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे. सार्वभौम म्हणजे भारत स्वतंत्र आहे, भारतावर कोणत्याही बाह्य शक्तीचं नियंत्रण नाही. आपला देश स्वतःचे कायदे स्वतः बनवू शकतो, स्वतःचे निर्णय घेऊ शकतो. म्हणजेच भारत ना ब्रिटनचा गुलाम आहे ना कोणत्याही परकीय शक्तीचा प्रभाव त्याच्यावर आहे. तो त्याच्या देशासंबंधी स्वतः निर्णय घेऊ शकतो. त्यानंतर दुसरा शब्द आहे सोशालिस्ट, म्हणजे समाजवादी. समाजवादी या शब्दाचा अर्थ असा आहे की भारतात भारत सामाजिक आणि आर्थिक समानतेच्या दिशेने वाटचाल करणार आहे. मित्रांनो, हाही शब्द भारताच्या जडणघडणीत अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या समाजात श्रीमंत आणि गरीब यांच्यातील विषमता कमी करणे, प्रत्येकाला न्यायसंधी मिळवून देणे हे या समाजवादाचे उद्दिष्ट आहे. राज्य हे एक लोककल्याणकारी असावे हेच या तत्वामागचे मूळ विचार आहेत. त्यानंतर तिसरा शब्द आहे सेक्युलर, म्हणजे धर्मनिरपेक्ष. धर्मनिरपेक्ष म्हणजे राज्याला कोणताही धर्माचा पक्षपात नाही, कोणताही अधिकृत असा धर्म नाही. भारत हा सर्व धर्मांना समान वागणूक देणारा देश आहे. म्हणजे हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, बौद्ध सर्व धर्मांना समान आदर आणि स्वातंत्र्य मिळते. राज्य कोणत्याही धर्माशी स्वतःला जोडत नाही. हे भारतीय लोकशाहीचे अतिशय मोठे वैशिष्ट्य आहे. नंतर चौथा शब्द म्हणजे डेमोक्रॅटिक, ज्याला आपण लोकशाही असे म्हणतो. लोकशाही म्हणजे जनतेचे राज्य, जनतेने निवडून दिलेले प्रतिनिधी देश चालवतात. भारतामध्ये प्रत्येक प्रौढ नागरिकाला मतदानाचा अधिकार आहे आणि तो अधिकार सर्वांना समान आहे. जात, भेद, जाती, धर्म, भाषा, प्रदेश यावरून कोणताही भेदभाव नाही. प्रत्येकाला एका मताचा अधिकार असतो. त्यानंतर पाचवा शब्द म्हणजे रिपब्लिक, म्हणजे प्रजासत्ताक. प्रजासत्ताक म्हणजे भारतात राष्ट्रप्रमुख म्हणजे राष्ट्रपती हा लोकांनी निवडून दिलेला असतो किंवा लोकांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधींनी निवडून दिलेला असतो. पंतप्रधानसुद्धा लोकांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधींनी निवडलेला असतो. राजा किंवा वारसा हक्काने मिळणारा तो सत्ताधिकारी नसतो, सत्ताधारी नसतो. भारताचा राष्ट्रपती किंवा पंतप्रधान हे लोकांचे प्रतिनिधित्व करतात आणि हाच प्रजासत्ताक तत्वाचा गाभा आहे. आता या प्रस्तावनेतील मूलभूत मूल्य बघूया. आता या प्रस्तावनेमध्ये असे चार महान मूल्य आहेत ज्याचा अभ्यास करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ते म्हणजे जस्टिस, ज्याला न्याय, लिबर्टी म्हणजे स्वातंत्र्य, इक्वॅलिटी म्हणजे समता आणि फ्रॅटर्निटी म्हणजे बंधुता. जस्टिस म्हणजे न्याय. राज्यघटना आपल्याला तीन प्रकारचे न्याय देण्याचे आश्वासन देते. सामाजिक न्याय म्हणजे समाजातील सर्व घटकांना समान संधी मिळाव्यात, कोणताही भेदभाव होऊ नये. दुसरी गोष्ट म्हणजे आर्थिक न्याय, म्हणजे प्रत्येक व्यक्तीला उपजीविकेची समान संधी मिळावी. तसेच राजकीय न्याय, सर्वांना समान राजकीय अधिकार मिळावेत. त्यानंतर लिबर्टी म्हणजे स्वातंत्र्य. आपल्या राज्यघटनेत विचार, अभिव्यक्ती, श्रद्धा, धर्म आणि उपासना या सर्व क्षेत्रात स्वातंत्र्य देण्यात आलेले आहेत. म्हणजेच प्रत्येक व्यक्तीला स्वतःचे मत मांडण्याचा आणि जगण्याचा अधिकार आहे. त्यानंतर इक्वॅलिटी म्हणजे समता. समता म्हणजे सर्वांना समान संधी आणि समान हक्क मिळणे. जात, धर्म, लिंग, भाषा या आधारांवर कोणताही भेदभाव न करता प्रत्येक नागरिक समान आहे. हीच भारतीय राज्यघटनेची ओळख आहे. त्यानंतर येतो बंधुता. बंधुता म्हणजे बंधुभाव, एकात्मता. भारत हा विविधता असलेला आणि त्याच विविधतेत एकता असलेला देश आहे आणि ही एकता टिकवून ठेवणे, समाजात बंधुभाव निर्माण करणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. आता प्रस्तावनेचा कायदेशीर दर्जा बघूया. आता प्रश्न पडतो, प्रस्तावना कायदेशीरदृष्ट्या बंधनकारक आहे का? एकोणीसशे त्र्याहत्तरमधील केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य या ऐतिहासिक खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने सांगितले आहे की प्रस्तावना ही भारतीय राज्यघटनेचा एक अविभाज्य भाग आहे. राज्यघटनेचे मार्गदर्शक तत्व ठरते. म्हणजेच कोणतेही कायदे तयार करताना किंवा कलम समजावताना प्रस्तावनेत नमूद तत्वांचा आधार घ्यावाच लागतो. प्रस्तावना ही केवळ काही शब्दांची रचना नाही, ती भारताच्या आत्म्याचे प्रतिबिंब आहे. ती आपल्याला सांगते की आपण कोणत्या मूल्यांवर आधारित राष्ट्र घडवतो आहे. भारतीय लोकशाहीचा पाया समानता, स्वतंत्रता, बंधुता, न्याय या चार स्तंभावर उभा आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो, प्रस्तावना समजणे म्हणजे राज्यघटनेचा आत्मा समजणे असे आहे. मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये असेच एक लेक्चर आपण घेऊन येऊ. तोपर्यंत पाहत राहा Law Talks Marathi. धन्यवाद.